ज्या विधानसभांनी पूर्ण केलं तिथल्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन जरूर आहे, पण ज्या विधानसभांनी अजून आपलं टार्गेट पूर्ण केलं नाही त्या विधानसभेमध्ये ती क्षमता नाही असं मी मानायला तयार नाही. त्याचं कारण खूप मला मागे जायचं नाही, पण मला तो दिवस आठवतो अजूनही. अतुलजी, तुम्ही साक्षी आहात त्याचे. एअरपोर्टला माननीय मोदीजींच्या स्वागताला ज्यावेळेला प्रधानमंत्री पदाचे उमेदवार म्हणून घोषित केल्यावर अशा कार्यकर्त्यांची बैठक आपण घेतली आणि त्यावेळेला मला आठवतं, मी शब्दप्रयोग उपयोग केला होता की लोक आपल्याला ओतायची आहेत. किमान दहा पंधरा विमानं चुकली असतील प्रवाशांची, एवढी मोठी गर्दी आपण सगळ्यांनी अमितजी त्या ठिकाणी केली. सुनील राणे, तुम्हालाही माहिती आहे, संजय उपाध्याय, मनोज आहे. महागर्जनाचा कार्यक्रम आपण ज्या वेळेला केला त्यावेळेला सुद्धा आपण कल्पना सगळ्यांनी ठरवलं आणि टार्गेट पूर्ण केलं. प्रदेशाचा कुठलाही कार्यक्रम असेल त्यातल्या व्यवस्थांमध्ये.